तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर सकाळ सकाळ पूजा चालू आहे आणि पारायण आपलं चालू आहे. आजचा तिसरा दिवस आहे पारायणाचा. आणि पारायण लावल्यावर घरामध्ये प्रसन्न असं वातावरण राहतं, तयार राहतं, चांगलं वाटतं, मन प्रसन्न राहतं. झालं
झाली की पूजा.
तर जेवण हे झालं मस्तपैकी. आता निघालो गायींकडं. गायींना आज मकवान आणायचं ठरलंय. म्हणलं मकवान ते खालचं जे आहे ते काढून आणावं आणि टाकावं त्यांना. त्याच्यात नेऊन बांधलं तर राडा तुडवा करतील रानाचा. ह्याला काय ब लागले का का कारली का नाही लागले ते का? बघू की आपण कारली लागली का. कडुलिंबावर कारलं चढलंय. हाय ते हाय ते हाय ते लहान म्हणजे जातच लहान आहे बघा. बघा इथे दोन दोन तर दिसली, दोनच आहे ती का?
चांगले आले. कुठे दोन आहे ती?
हे काय इथं दोनच आहे ती.
लय आहे ती की.
लय आहे ती का?
मग हो का, हो का, इथे एक आहे.
वर तर काय पलीकडला आहे, बाजूला आहे ती काय?
हो का? नाही नाही, वरी माझा हात बघा की. हो का, इथं इथं एक आहे, इथं एक आहे.
तिकडं आहे ती काय पलीकड?
हो का, इथं इथं
हां हाय ते हाय ते हाय ते हाय ते हाय ते बऱ्यापैकी लागले ते.
इथं खाली पण आहे ती. हो का, मातीत मातीकडे बी खाली.
एखाद दुसरी भाजी व्हावी.
हो का, खाली बघा, ती नाही ती. हो का,
हां खाली आहे ती बरोबर.
मग एका वेळेला किती लागावे अजून.
हाय ते आहे ती का? इथं हे जरा किडलंय, पण किडलंय कशाने
हे का, इथं पण आहे एक.
किडलंय बरं हाय ना.
हो का, इथं
हां मस्त आहे. थोडा त्याला भाजी करून टाकायची असते, पातळ भाजी करायची असते कारल्याची.
एकाची कशी करावी व? पातळ मला माहिती आहे, पातळ इथे बनवायला, पण कडू लागते आमटी.
मी सांगतो तुला कशी बनवायची. हो का, असे लहान लहान कारले लागले ते
मग त्याची आमटी खाऊ वाटत नाही.
सुक्की बनवायची आणि मग पाणी ओतायचं असतं त्यात. तुला ती समजत नाही, मी शिकवतो तुला, मी शिकवतो तुला, तू टेन्शन घेऊ नको.
तुम्ही करून द्या, करून द्या.
मी सांगतो त्या पद्धतीनं कर फक्त.
मला शिकवाय आ
मी सांगतो त्याच पद्धतीनं करायची.
नाही, पण मला तुमच्या हातची खायची.
आधी सुक्की सुक्की करायची आणि मग पाणी ओतायचं जरा त्यात आणि मग परत मसाला टाकायचा थोडा.
करून करून खाऊ घाला हो, करून खाऊ घाला मग सांगा.
असं म्हणल्यावर काय बोलायचं, मलाच माघारी बोलते अजून, करून खाऊ घाला.
ह्याला माघारी बोलणं म्हणतात काय? एकदा शिकवायचं म्हणलं करून खाऊ घालावं लागतं. चांगलं झालं तर मग आम्ही करतो.
हो चिंगे
चिंगे तर तुला
सोम्या आलो माघारी, थांब मकवान घेऊन येतो.
घेतला आता मखवानाचा भारा.
टाकते याच्यावर घेतली असती की.
नाही नाही घेते मी. नाही नाही घेते मी. काय रिकामी यायची की. चला, वज झालंय, वल मखवान आहे इथं.
बरं चला.
तो हाय सोम्यापुरतं घेतलंय, मी घेते म्हणलं. चालल्या ते तिकडं.
तिकडे पळाली.
चला आपण घेतली ती चिंगीला. चिंगी इकडं बांधली आहे. तिचा कालवा उठलाय नुसता. जरा दमधर दमधर जरा गोल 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 येड देत बसायचं. जवळ मालक येत नाही तवर, जवळ तिच्या पुढं टाकत नाही तवर. तर भुगा करते एवढं सगळंच सगळं. होय चिंगी, खावा आता, खावा आता. कान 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 कान. आणलं का थोडं अजून?
थोडं
बर, वातावरण स्थिर आहे.
थोडं तिथं ठेवलंय अजून.
कुठं हाय काय? राहू दे ती आता, त्यांना दोघांना लागेल की.
पुन्हा टाकायचं एकदम टाकलं.
हम्म तर शेंड शेंड खाऊन घेणार आता मायना. शेंड शेंड हा दे टाकून आता, परत यायचंच नाही इकडं.
तिला टाकू का राहू द्या, पुन्हा टाकायचं. यावं लागेल.
बरं राहू दे मग, राहू दे, सगळं खायचं नाही.
खायची नाही नुसतं कंस खाऊन घ्यायचं मी.
हां शेंड खाणार आधी, परत कंस खाणार, नाहीतर आधी कंस लय आवडते ते.
कंस कंस
आधी कंस चालू केले त्यानं, परत मग शेंड, परत बुडकं मग खाऊ वाटलं तर खाईल. बुडकं ठेवणार आणि मग माझ्याकडे बघणार, परत म्हणणार हाई तेवढं टाक मला. नाही टाकलं की मग हळूहळू एक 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 बुडका खा खाऊन टाकणार.
मान मान फिरवणार ते असे.
हां लय ह्यांचं बी नखर असते तर. <laughs> होय शिंगा,
नकर कोणाचं नाही ते, बायकोचं, लेकरांचं, जनावरांचं.
तर लय सहन करावं लागतं ग, लय आम्हाला सहन करावं लागतं. चला
खरं आहे. चला
तूर आपली बघा कशी हिरवाळी. हे आपण वरच्या आंब्याकडे जाऊन यायचंय आपल्याला.
हे ठेवू का इथंच?
हा नाही चल की की किती जायचं असंच जाऊ कडनी नेऊ माघारी. हे आपली तूर पाऊस पडल्यापासून चांगली वाढ चांगली हो.
लागायला लागली, दाखव की.
नाही नाही कमरा लागायला लागले, उघड विषयच नाही.
असं करून दाखव की.
काय हाय त्यांना विश्वास आहे आपल्यावर.
तिकडे मध्ये बसलं या.
चल की,
इकडे जायचंय काय?
हा चल. आहे का कमरा लागायला लागली तूर. ही आता ना हाते घेऊन हे असलं धनुरा हे मधनं आल्याला ते काढून टाकायचं सगळं कवळं आहे तर, नाही तर परत ह्याला लय हे होतं बघ.
इथं थोडं गवत राहिले बघा.
हे बघा इथं फुलपाखरू आहे, आपल्याला ते फुलपाखरूचं चित्रीकरण करायचे. आणि काय अरे रे रे गेलं उडून. फुलपाखरू छान किती दिसते. हे बघा किती सुंदर, एकदम जवळ शूटिंग काढून दिली आपल्याला, मस्त.
इथं आपली भेंडी तोडणार आहे का आता?
चांगली आलेली आहे मोठी. तोड तोडते की काय करू ह्याला,
तोडणार आहे? तोडा म्हणजे संध्याकाळच्याला निदान तिला कापायची, त्याच्यात थोडंसं तिखट तिखट मीठ लावायचं आपलं, भाजायची जरा त्याला
तिखट मीठ लावून येते काय. थांबा,
आणि मग खायची मस्तपैकी. हां तोड.
लागले ते आता छोटे येते. हे काय इथे एक ह्याला खिडक्या नाही काय, ही पान घासलंय इथं.
हां कीड फीड कीड ही नाही ना? नाही, पान घासल्यामुळे झालं.
हो का लागली, हो का इथं
चांगलं आहे चांगलं आहे. हो का इथं अशा बारक्या बारक्या लागल्या ते, अशी फुलं असतात, अशी फुलं असतात आणि फुलाच्या पाठीमागे भेंडी लागते परत. चला आता रानात आपल्या.
अर्धी प्लेट आपल्याला दोनच भेंड्या दिसत का नाही, पण ह्याने अर्धी प्लेट भाजी होती.
हां होती ना ही भे ही भेंडी कमी होत नाही, आपली बाजारातली भेंडी कमी होती जरा केल्यावर.
ह्या भेंडीची भाजी लय ही लय कमी होती ती.
हां ही कमी होत नाही, ही वजनदार असते भाजी. ही भेंडीच वजनदार आहे, ती वजनदार नसते.
सहा सात भेंड्या असल्या ना तीन माणसाची भाजी होऊन जाते.
होती ना?
हा एका टायमाची.
बघा आताशी पाऊस उघडलाय बघा. खारुताई नारळावर चढायला लागलेले आणि आपण जे कंद लावलेला आहे त्याचं वेल जोरजोरात पसरायला लागलेलं आहे. त्यांना आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे मांडव ही. तर खिडकीत उभा राहून मी बघतोय बाहेरचा निसर्ग कसा आहे काय, मस्त वाटतंय बाहेर बघायला बी. चला जाऊन येऊ बाहेर, बाहेर पाऊस पडला आता.
नाही आता वाचन करावं माहिती.
बर
सहा वाजत आला, वाजल्या.
हां बर कर वाचन तरी. ह्या इकडं भजनाचा आवाज येतोय आणि भजनाचा आवाज आला की मला दिंडीतली आठवण आली. रोज संध्याकाळच्याला हरिपाठ असायचा, हरिपाठ सकाळी दिंडी चालू झाली की भजन, पहिलं भजन ज्ञानेश्वर महाराजांवर असायचं. चिंगे खाल्लं का सगळं? तुला टाकतो अजून, आता पाणी नाही ते पिणार ही. मग आपण वैरण टाकून आलो, जे राहिली होती वैरण ते अजून टाकू त्यांना सगळ्यांनाच. तर मंडळी आता जवळजवळ आठ वाजलेले आहेत आणि तिथं वाचन झालं आता पारायणाचं आजचं, त्याच्यानंतर आरती झाली आणि आता स्वयंपाकाची वेळ झाली, पण मला काही भूक नाही. आता मला भूक नाही म्हणल्यावर त्यांनी दोघं क्षितिजने आणि त्याच्या आईने एकमेकांकडे बघून अशा भुवया अशा उंचावल्या उंचावल्या की त्यांना काय बोलायचं ते त्यांची त्यांना कळलं. आता क्षितिज लागला आहे कांदा सोलायला, पण तिला कांदा खायचा नाही, कारण की कांदा खायचा नाही म्हणजे ती पारायण वाचते. मी बी नाही खात, मी नाही वाचत, पण मी बी खात नाही म्हणलं असावं आपलं, तर ती खात आहे आपलं कांदा घरामध्ये.
तर आता काय चालू आहे, काय करायचं विचार आहे?
सध्या तर डोकं बधीर झालं.
बधीर कशानं होतंय का? उलट मी भाकर खायचं नाही म्हणलं की तुमचं डोकं फास्ट पळतंय की.
फास्ट पळायला पण
हा काय म्हणताय की बुटबुट काय कर
काहीतरी गुणगुण करते.
माझं बोललेलं पटत आहे का काय झालं? हा
डोकं चालू नाही हो, काय करावं ते.
काय करावं? जे डोकं चालेल ते करावं, जे मनात येईल ते करावं. काय त्याला
गोड शिरा करू का मग?
कर, माझं काय नाही, मी थोडंसं खाणार आहे, मला जास्त भूक नाही.
तुम्ही खाता का? तुम्हाला चालतं का?
शिरा चालतो का?
हं?
पळतोय की, त्याला काय झालं? शिरा हां, आणि ती काय करायला लागला की त्याला पाहिजे ती.
मग आपल्या दोघांना शिराच करते.
बर कर बाबा कर, तुला काय करायचं ते कर. तर मंडळी आता रात्रीचे जवळजवळ साडेनऊ वाजलेले आहे का? नऊ.
नऊ वाजायचे त्या पावणे नऊ वाजले तर साडे नऊ दहा आणि लगेच.
आणि तर मी खातो शिरा. आता शिरा बनवला आहे ना. अगं तू काय खाणार आहे
मी काहीच नाही खाणार आज.
का? हिने शिरा बनवला आहे पण माझ्यापुरताच बनवला आहे.
खायची इच्छा नाही.
कशामुळे काय की तिच्या मनात काय खायचं होतं तिला ती नाही मिळालं. असं कधी होत नाही बरं का. पण शिरा लय मस्त झाला, एक नंबर.